नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. धनाचा नाश करणारे असतात हे पाच झाडं. घरासमोर असतील तर आजच उपटून टाका. श्रीकृष्णाने युधिष्ठिरला वास्तुशास्त्राचे ज्ञान दिले व हे शास्त्र मानवजातींसाठी अत्यंत कल्याणकारी असते. श्रीकृष्णाने हे पाच झाड असे सांगितले आहेत जे घरामध्ये असणे दुःख दारिद्र्य घेऊन येणारे असते. हे वृक्ष घरासमोर असल्याने घरामध्ये राहणाऱ्या लोकांची कधीही प्रगती किंवा उन्नती होत नाही, ज्यांना नेहमी पराजय, निराशा व अपयशाला सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रानुसार झाडं आपल्या घराची सुंदरता अवश्य वाढवतात, सोबतच घरातील वातावरणसुद्धा ते शुद्ध बनवतात. वृक्षातूनच सकारात्मकतेचा संचार होतो, जे आपल्यासाठी आयुष्यासाठी शुभ असतात. वृक्ष नकारात्मकतेला नष्ट करतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवत असतात. घराच्या समोर शुभ झाडं लावल्यामुळे घरामध्ये बरकत येते, तर काही झाडं घरातील वास्तुदोषसुद्धा नष्ट करणारे असतात. तर मंडळी, घराच्या समोरील वृक्ष देवता समान आपल्या घराची रक्षा करतात. यामुळे शास्त्रामध्ये घराच्या समोर काही शुभ झाडं लावण्याचा सल्लासुद्धा दिला जातो. वास्तुशास्त्रामध्ये काही शुभ झाडं असतात तर काही अशुभ असतात असे सुद्धा सांगितले जाते. तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अशुभ झाडाविषयी चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून चॅनलवर टाकलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. वास्तुशास्त्रानुसार हे पाच झाडं घरासमोर असणे अमंगल मानले जाते. हे झाड घरासमोर असल्यामुळे घरामध्ये दुःख, दारिद्र्य व गरिबी येते. या झाडांच्या सानिध्यात राहिल्यामुळे धनाचा नाशसुद्धा होत असतो, शत्रूमध्ये वृद्धी होते. जर तुम्ही चुकूनसुद्धा अशी झाडं घरासमोर लावली असाल तर आजच सावध व्हा. घराच्या समोर फुलझाडाची सजावट अवश्य करावी, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न राहते. पण वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वारावर कुठल्याच म्हणजे कुठल्याच झाडाची सावली पडता कामा नये, यामुळे द्वारभेद निर्माण होतो. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय व नैऋत्य कोण्यामध्ये कोणतेही झाड लावू नये. हे वृक्ष सहसा सुकत असतात व याचा अशुभ परिणाम देखील घरातील लोकांवर पडत असतो. घरामध्ये किंवा घराच्या समोर काटेरी झाडही चुकूनही लावू नका, कारण काटेरी झाडं वास्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा उत्पन्न करत असतात व घरामध्ये संपूर्ण नकारात्मकता पसरवत असतात. हे घरातील लहान मुलांसाठी सुद्धा योग्य नाही. काटे वास्तुशास्त्रानुसार नकारात्मकतेचे प्रतीक आहे. यामुळे घरामध्ये भांडण, क्लेश व मतभेद होऊ शकतात. घरातील लोकांची प्रगती होत नाही. पती पत्नीमध्ये भांडणं होऊ लागतात. काटेरी झाडामध्ये गुलाब पण येत असतो, मग ते पण लावू नये का असा प्रश्न पडत असतो. तर गुलाब हे शुक्रग्रहाचे प्रतीक आहे. शुक्रग्रह हे धनसंपत्ती व पती पत्नीच्या प्रेमाचे कारक आहेत, म्हणून गुलाब हा अपवाद आहे. म्हणून गुलाब आपण घरामध्ये लावू शकतो. ज्या झाडामधून दुधासारखा पदार्थ निघतो अशी झाडं घरामध्ये लावू नका, धार्मिक प्रवृत्तीने पाहिले तर ज्या वृक्षातून दूध निघते असं झाड घराच्या अंगणामध्ये असेल तर घरातील सुखशांती नष्ट करते. अशा वृक्षातील दूध खूप विषारी असते. लहान किंवा मोठ्यांनी सुद्धा चुकून सेवन केले तर विषबाधा सुद्धा होऊ शकते किंवा इजा पोहोचू शकते. यामुळे अशी झाडं घरामध्ये चुकूनही लावू नका. आपण घराची सुंदरता वाढवण्यासाठी अनेक झाडं लावत असतो, पण काही कारणास्तव घरामध्ये लावलेले झाड सुकत असेल, वाळत असेल तर अशा परिस्थितीमध्ये अशा झाडांना आधी घराबाहेर केलं पाहिजे. कारण अशा झाडांना घरातील लोकांनी पाहिल्यामुळे आपल्या स्वभावामध्ये बदल होतो आणि यामुळे बुधग्रह खराब होतो. बुधग्रहामुळे टिकत असतो, तोच जर खराब होत असेल तर आपल्या घरामध्ये पैसा कसा टिकेल? घरामध्ये पैसा विनाकारण खर्च होऊ लागेल. घरातील तुळशी जर सुकलेली असेल तर ती तात्काळ काढून टाकावी व दुसरी तुळशी शुक्रवारच्या मुहूर्तावर लावावी, कारण सुकलेली तुळशी घरामध्ये दुर्भाग्य आणते. घराच्या समोर बोराचे, बाभळीचे व एरंडीचे झाड असू नये. ही झाडं कोणीही मुद्दामून लावत नाही, पण ही झाडं आपल्या घरासमोर आपोआप येत असतील तर अशी झाडं कृपया घरासमोर ठेवू नका. हे झाड घरामध्ये सकारात्मक ऊर्जेला येऊ देत नाही. सकारात्मक व घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरू लागते. यामुळे घराबाहेर सुद्धा अशी झाडं कधीही ठेवू नका आणि जर असतील तर ते तात्काळ काढून टाका. आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा घराच्या बाहेर कोणती झाडं असावीत व कोणती झाडं नसावीत याचे ज्ञान असणे हे खूप गरजेचे आहे. आम्ही कोणत्याही झाडाच्या विरोधात नाही, आम्ही सुद्धा निसर्गप्रेमीच आहोत, पण वास्तुशास्त्रातील काही नियम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे फक्त आम्ही या ठिकाणी काम करत असतो. झाडापासून आपणास प्राणवायू मिळत असतो. झाडं ही निसर्गाची देण आहेत, पण काही झाडं विषारीसुद्धा असतात, म्हणून त्यांना घराच्या अंगणात किंवा घराच्या बाहेर लावणे हे अशुभ मानले जाते. यामुळे आपणास कुठली झाडं आपल्या घरासमोर असावीत व कुठली झाडं नसावीत याचे ज्ञान असणे हे खूप गरजेचे आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.